आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मातोश्रीवरती टीका करण्यापलीकडे स्थानिक आमदारांचं कोणतंच काम नाही अशी टीका सतीश सावंत यांनी केली. पाहूयात.
पण सावंतवाडीमध्ये सन्माननीय पक्षप्रमुखांनी सांगितलं, ही माझी शिवसंवाद यात्रेपेक्षा माझं कोकण हे माझं अख्खं कुटुंब आहे, म्हणून माझी कुटुंब संवाद यात्रा अशा पद्धतीने त्याने या यात्रेला सुरुवात केलेली आहे. सावंतवाडी असेल, कुडाळ असेल, मालवण असेल आणि त्यानंतर तुमचं आमचं दैवत भराडी मातेचं दर्शन घेऊन आज या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये आपले विचार मांडण्यासाठी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. 2019 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी कणकवलीमध्ये सन्माननीय ठाकरे साहेब आलेले होते आणि आज ज्या पद्धतीने मातोश्री असेल, ठाकरे कुटुंबीय असेल, त्यांच्यावरती या मतदारसंघाचा जो आमदार ज्या पद्धतीने टीका करतोय, ज्याच्याजवळ कोणत्याही विकासाचं विजन नाही आहे, फक्त या जिल्ह्यामध्ये येऊन टक्केवारी घेणं आणि फक्त मातोश्रीवरती आणि ठाकरे कुटुंबांवरती टीका करणं, या पलीकडे इथल्या आमदाराचं कोणतंही काम नाही आहे. अशा आमदाराला आपल्याला या 2024च्या निवडणुकीमध्ये असेल किंवा उद्याची जी लोकसभा निवडणूक सन्माननीय राऊत साहेबांची होणार आहे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला मागच्या वेळी राऊत साहेबांना जे 1.75 लाखाचं मताधिक्य मिळालेलं होतं, यावेळी आपल्याला 2.5 लाखाच्या मताधिक्याने ह्या लोकसभेची सीट निवडून आणण्यासाठी आजची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. तुमचा आमचा सर्व कार्यकर्त्यांचा, जनतेचा या ठिकाणी उत्साह वाढवण्यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख आज या कणकवलीमध्ये आलेले आहेत. जे जे सन्माननीय ठाकरे कुटुंबियांवरती, मातोश्रीवरती टीका करतील त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये गाडण्याचं काम आपण सर्वांनी करूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.